Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शाळेचा पहिला दिवस या विषयावर अतिशय सोपा निबंध. निबंधाला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल बनलं आहे फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच. चला, माझे जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी महात्मा गांधी विद्यालयात प्रवेश घेतला. तेथील माझा पहिला दिवस खूपच आनंदी होता. मित्रांनो, ज्यांचं लेखन या ठिकाणी उरकलेलं नाही त्यांनी या ठिकाणी स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे. शाळेत जाताना सर्वप्रथम शाळेच्या नावाचे मोठे प्रवेशद्वार लागले. आत गेल्यानंतर खेळाचे प्रशस्त मैदान पाहून मला जास्तच आनंद झाला. उंच व मोठी इमारत, भरपूर झाडे, पिण्यासाठी पाणी व शाळेच्या बोलक्या भिंती पाहून इथे मला अनेक नवीन गोष्टी शिकायला मिळणार ही आशा निर्माण झाली. परिपाठाच्या तासाला मोठ्या मैदानात ओळीत बसलेली मुले पाहून शिस्तीचे धडे मला मिळाले. वर्गात गेल्यावर नवीन मित्रांची ओळख झाली. प्रत्येक विषय शिकवायला वेगवेगळे सर आले. त्यांनी त्यांचा परिचय करून दिला व आम्हालाही आमचा परिचय खेळाद्वारे देण्यास सांगितले. हे मला खूप आवडले. नवीन मित्रांबरोबर गप्पा मारत मधल्या सुट्टीत जेवणाचा आस्वाद घेतला. खेळाच्या सरांनी मैदानावर नवनवीन खेळ घेतले. या सर्व गोष्टींनी मला खूप आनंद झाला. चला, सगळ्यांनी स्क्रीनशॉट घेतलेला आहे, आपण पुढे जाऊया. संगणक कक्ष, विज्ञान प्रयोगशाळा, वाचनालय या सर्वांची सफर पाटील सरांनी घडवून आणली. असा हा नवीन शाळेतील नवीन मित्रांबरोबरचा, नवीन शिक्षकांसोबतचा शाळेचा पहिला दिवस खूप खूप मजेत गेला. मित्रांनो, तुम्ही देखील असंच नवीन शाळेमध्ये गेला असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला तुम्ही कोणत्या नवीन शाळेमध्ये प्रवेश घेतलेला आहे ते अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.